नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या तब्येत बरी नसल्यामुळे रोज रेसिपी टाकायला जमत नाही आहे. जेव्हा तब्येत बरी असेल तेव्हा मी रेसिपी शेअर करत आहे. तर आज मी तुमच्याबरोबर बनवायला अतिशय सोपी आणि पौष्टिक अशी रेसिपी शेअर करत आहे, ती म्हणजे कळणाची थालिपीठं. हे थालीपीठ बनवण्याकरता इथे मी 2 वाटी भरून कळणाचं पीठ घेतलेलं आहे. तसेच थोडासा कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर लागेल. एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, ओवा आणि जिरं लागेल. तसेच 1 चमचा आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. हे कळणाचं पीठ बनवण्याकरता मी ज्वारी, मेथीदाणे, अख्खे काळे उडीद आणि तांदूळ वापरून हे कळणाचं पीठ बनवलेलं आहे. आणि हे पीठ आपल्याला डायबिटीसकरता खूप फायदेशीर आहे. याची भाकरीसुद्धा बनवतात. हे सगळं छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून नेहमीप्रमाणे थालीपीठाची कशी कणिक मळून घेतो तशी कणिक मळून घेतली आहे. हे थालीपीठ आणखीन खुसखुशीत लागण्याकरता मी पांढरे तीळसुद्धा वापरलेले आहेत. तर इथे रुमाल ओला करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर हे पांढरे तीळ पसरवून घेतलेत. त्यानंतर थालीपीठ नेहमीप्रमाणे थापून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर परत थोडेसे पांढरे तीळ घातलेले आहेत. बनवलेलं थालीपीठ पॅनमध्ये घातलेलं आहे आणि त्याच्या बाजूने छान तेल सोडलेलं आहे. तुम्ही तूपसुद्धा घालू शकता आणि दोन्ही बाजूने मस्त खमंग असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. मस्त गरमागरम थालीपीठं तयार झालेली आहेत. त्याला वरनं आणि खालनं भरपूर तीळ लावल्यामुळे छान खुसखुशीत अशी ही थालीपीठं बनतात आणि मुख्य म्हणजे ही पौष्टिक अशी थालीपीठं बनलेली आहेत, कारण आपण कळणाच्या पिठापासूनही बनवलेली आहेत. बनवायला अतिशय सोपी आणि चवीला अप्रतिम लागतात ही थालीपीठं. कळणाची भाकरी करून जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे ही थालीपीठं नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.